नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. I know हा हा वाले खूप वाट बघत आहात तिच्या पॉडकास्टची, म्हणजे तिच्या वरच्या पॉडकास्टची, पण हा हा is too lame, too boring nowadays आणि खरंच काही बकवास कंटेंट आहे. एक तर एक दिवस पॅकिंग तर पॅकिंगच दाखवते, दुसऱ्या दिवशी जर्नी तर जर्नीच दाखवते, home tour sorry room tour तर रूम टूरच दाखवत बसली आहे. सो काही अर्थ नाही आहे, पण होणार आहे तिच्यावर पॉडकास्ट सोडणार तर नाही आहे, पण जरा ती ट्रिप संपू द्या. ती ट्रिप एकदा संपली की मग आपण त्याच्यावरती पॉडकास्ट घेऊन येऊ. May be Sunday or Monday कधीतरी ह्या एक दोन दिवसामध्ये आपण नक्कीच पॉडकास्ट आणू. आजचं पॉडकास्ट पण बऱ्याच दिवसांनी एका सुटलेल्या डुकरावर आहे, जो म्हणजे सुटला होता जरासा. डुक्कर जरा जरा जास्तच असं वाटतं ना की असं गॉसिप गर्लच्या तोंडातनं खूप असा वाईट शब्द वाटतो, म्हणून आपल्या रुपालीताई आहेत त्यांनी त्याला असं क्यूटसं नाव दिलं आहे. तर आजपासून आपण त्याला डुक्कू म्हणूया, डुक्कू. तर आजचं <laughs> पॉडकास्ट आहे त्या डुक्कूवर सस्ता वकील अर्थात ढबी the piggy. तर आज आमची ॲनिव्हर्सरी आहे आणि आज कोणीतरी रुसलं आहे आणि मी नाही बोलणार जा तुझ्याशी, माझ्याशी बोलू नकोस तू, माझ्याशी अजिबात बोलू नकोस तू, काय करतो तू, मला अजिबात टाईम देत नाही आहे. हा माणूस मला म्हणाला होता मी फिरायला नेणार, पण अजिबात त्याच्याकडे वेळ नाही आहे, अजिबात त्याने मला टाईम दिलेला नाही आहे. आणि गिफ्ट काय म्हणजे गिफ्ट तुम्ही सोडूनच द्या, गिफ्ट म्हणजे साधं एक अजिबातच काही करायचं नाही का? म्हणजे मी म्हणाले की नाही करायचं, मला गिफ्ट वगैरे नको, मला फक्त तुझा वेळ पाहिजे. वेळ तर ह्याने दिलाच नाही आहे, पण गिफ्ट पण नाही दिलं ह्याने. अगं पण तूच म्हणाली ना गिफ्ट नको आहे म्हणून मला. मी म्हणाली म्हणून काय तसं करायचं का? मी म्हणाली मी काय पण म्हणेन, मी म्हणाली म्हणून तू असं मग गिफ्ट नाही देणार का? म्हणजे याला काय अर्थ आहे? सरप्राईज, हे घे, मी तुझ्यासाठी गिफ्ट ऑर्डर केलं होतं, आलंच आहे तुझं गिफ्ट, येईलच, आजच येणार होतं पण आता येईल ते, आता आज रात्रीपर्यंत येऊन जाईल. अरे पण याला काय अर्थ आहे? मला गिफ्ट आता मला गिफ्टचं नको आहे, मला मी गिफ्ट बोलली का? मला बाहेर जायचं होतं पण तू घेऊन गेला का मला बाहेर? मला तुझा टाईम पाहिजे होता. अगं नेलं ना बाहेर, मी तर त्याचंच तर प्लॅनिंग करतोय, आता बाहेर जाणारच आहे ना आपण. मला बाहेर जायचं नव्हतं, नुसतं बाहेर काय, आता मीच म्हणाली ना की बाहेर नको जाऊया म्हणून, बाहेर पण नव्हतं जायचं मला, मला फक्त तुझा टाईम पाहिजे होता. अरे बाबा हीच काय करावं भाई, म्हणजे कुछ तो यार कुछ समझे, ऐसा कुछ बोलो. हा फुगुनी डुगुनी हागुनी, किती ते क्रिप करायचं किती ते. आणि तू रे दीडशाण्या, काय रे तुला काय माहिती नाही आपली ॲनिव्हर्सरी कधी येते? एकदा बोलतो माझ्या लक्षात राहत नाही तारखा, म्हणून मी असा दिवस ठरवला ज्या दिवशी माझ्या चांगलं लक्षात राहील. कारण का व्हॅलेंटाईन डे असतो तर काय ना काहीतरी असं होऊन आजूबाजूला काय ना काहीतरी हालचाली होतात, कारण मी निब्बा निब्बींमध्येच असतो पडलेला, पडीक असतो, तर त्या निब्ब्यांमधनं मला कळूनच जाईल महा निब्ब्याला, म्हणजे मी तर त्यांचा मोठा सरदार आहे ना निब्ब्यांचा, तर मला कळूनच जाईल, म्हणून मग मी हा दिवस निवडला. पण तरी पण मी माझ्या तो लक्षात राहत नाही म्हणजे कमाल आहे. आता लक्षात राहत नाही की इंटरेस्ट नाही, हा आता एक मोठा क्वेश्चन मार्क आहे.
आणि आता ते प्रूव्ह झालेलं आहे की ती जी नंतरची जी ट्रिप होती ती मित्रामित्रांची ट्रिप होती आणि ती अजिबातच म्हणजे असं नेक्स्ट ग्रुप येणार आहे वगैरे जे ह्या लोकांनी फेकमफाकी केली ना ते अजिबातच तसं नव्हतं. कारण हा म्हणाला मी त्यांना सोडून आलो, ते नंतर येणार आहेत, मागून येणार आहेत आणि मी त्यांच्या आधीच आलो. सो तो मित्रामित्रांबरोबर फिरायला गेलेला होता आणि जेव्हा की त्याला हे माहिती आहे की आपली ॲनिव्हर्सरी कधी आहे तर मग त्या अकॉर्डिंगलीच प्लॅन करायचा ना. मग मोठ्या मोठ्या बाता कशाला मारतो की मी प्रीपॉन केलं आणि मग माझं परत मी रिस्केड्यूल केलं माझं तिकीट वगैरे. म्हणजे तुझ्याकडे काय एवढा मोठा म्हणजे ह्याने किती मोठा चुना लावला त्या ग्रुपला घेऊन गेलेला पहिल्या ग्रुपला, त्यांच्याकडनं इतके पैसे इतके पैसे काढले की त्यातनं ह्याची एक बॉईज ट्रिप पण फॉर्म झाली आणि प्लस ह्याने एक्स्ट्रा पे करून आपलं फ्लाईट तिकीट पण रिस्केड्यूल करून घेतलं. म्हणजे विचार करा की किती लेवलचे चुना लावतात हे लोक. आणि आता म्हणे की नवीन ट्रिप आता अजून आता नेक्स्ट येणार आहे. आता ती तर येणार आहे ती आहेच काश्मीरची, पण त्या व्यतिरिक्त अजून एक परत एप्रिलमध्ये ह्या लोकांनी तिकडचीच थाय थाय बुम बुम ट्रिप काढली आहे आणि त्याचे पण बुकिंग करा आणि बुकिंगला तुम्हाला फक्त बुकिंग अमाऊंटच द्यायची आहे. अरे मूर्ख माणसा, बुकिंगला बुकिंग अमाऊंटच देतात, मग कसली अमाऊंट देतात बुकिंगला? काय बोलतो कशाचं काय. आणि इतकं हॉरिबल ना, मी तुम्हाला ना ह्याची एक कॉमेंट दाखवते, इतकी खतरनाक कॉमेंट आहे ना, इंग्लिश तर बघायचं. House old course. मंडळी तुम्हाला कळलं ना याला काय म्हणायचं आहे, हाऊस ओल्ड कोर्स आणि ओल्ड डीपा, ओल्ड डीपा आणि न्यू डीपा आणि मेड. खरंच काय ती मुलगी आणली आहे. आणि मला कळतच नाही यांच्या बायकांना असली कुठली कामं असतात, एवढं कुठलं बाबा यांना संसार चालवायचे आहेत आणि किती ते घरातली कामं आणि बाहेरचं सगळं काही करायचं आहे, इतकं कामाचं दडपण आहे. एक एक्स्ट्रा ॲडिशनल ह्यांच्याकडे सो कॉल्ड मेड पण आहे, तरी पण इतकं काम लागतं यांना की यांना मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे किंवा जमत नाही आहे किंवा थकतात या. हां, इतक्या कुठल्या या राण्या महाराण्या आहेत. आणि आता मी सांगते की का त्या एवढ्या लहान मुलीला आणलं. मेन तर ते चाइल्ड लेबरच्या अंडरच येतं. एवढे मोठे राजकारणी आणि ह्याची आई टीचर, टीचर म्हणजे कशाला ना हे लोक टीचर आणि असं सगळं कशाला इज्जत काढतात स्वतःची, मला तेच कळत नाही की काय काय म्हणजे तुम्हाला इतकं पण नाही कळत की कुठल्या वयाच्या मुलीला ठेवलं पाहिजे. एवढ्या लहान लहान मुलींना तुम्ही आणता, त्यांना शिक्षण द्या, त्यांना शिकवा, त्यांची प्रगती करा, तशी घडवून आणा ना. हे काय त्यांना कामाला बोलवून आणताय? आणि ती का आणली आहे माहिती आहे एवढी लहान? कारण एक सर्टन एजची, एक अठरा वर्ष पार झालेली मुलगी आणली तर लवकर लग्न करतात ना ह्या लोकांमध्ये, म्हणजे ते ज्या इथून येत असतील गरीब घरातनं वगैरे, तर कोण चांगलं स्थळ आलं, बऱ्यापैकी स्थळ आलं की करून टाकलं, तर तसं लगेच होतं. आता ती पहिलीवाली गेली ना, तशीच तर गेली लग्न ठरलं म्हणून. म्हणून ह्या वेळेला थोडी जास्त दिवस टिकेल अशी आणली आणि डेफिनेटली ती लहान मुलगी आणली आहे, जेणेकरून ती ती वयात येई, म्हणजे लग्नाचं तिचं वय होईपर्यंत एक थोडासा टाईम पिरियड जाईल, एक तीन चार वर्ष तरी असतील, दोन वर्ष तरी पकडून चालूया. सो ती ह्यांच्याकडे तेवढा वेळ तरी निभावून नेईल. सो इतके हे इरिस्पॉन्सिबल लोकं आहेत, त्यांना सामाजिक बांधिलकी नावाचा प्रकार माहिती नाही आहे. समाजात आपण कसं वावरलं पाहिजे, समाज म्हणून आपलं एक देणं लागतं, एक आपण समाजातले एक रिस्पॉन्सिबल नागरिक म्हणून आपलं काहीतरी आपली जबाबदारी आहे, हेच यांना माहिती नाही. काय उदाहरण सेट करतायत हे लोकं. आणि आता तर मला खात्री पटली आहे की ही मुलंच अशी नाही आहेत, हा तर आहेच छपरी, पण ह्याचं बॅकग्राऊंड पण तसंच आहे. ते आई पण ती म्हणजे असं मला आता खरंच असं बोलू नये, पण ह्या आता या झेडपीच्या ज्या शिक्षक वर्ग जो आहे ह्याच्यावर आता मला शंका उपस्थित होऊ लागली आहे. काय लेवलचं ह्यांचं मेंटॅलिटी आहे आणि ह्या जर स्वतः अशा आहे त्यांना कसं आपण समाजात वावरलं पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे, आपण काय उदाहरण प्रस्थापित केलं पाहिजे, हे जर ह्यांना स्वतःलाच कळत नसेल, ह्यांची स्वतःचीच मुलांना हे कंट्रोल करू शकत नसतील, तर या बाकीच्यांना काय उदाहरण प्रस्थापित करणार आहेत, बाकीच्या मुलांना काय म्हणजे काय पिढी घ घडवणार आहेत. तर अशांच्याकडे खरंच लक्ष देणं खूप जरुरी आहे, कारण शिक्षकाकडनं एक नवीन पिढी घडवली जाते, एक भावी पिढी त्यांच्याकडनं घडवण्यात येते. तर जर त्याचं बॅकग्राऊंड असं असेल, त्या शिक्षकांच्या घरी जर असं बालकामगारांना किंवा बालमजूर असे कामाला ठेवले जात असतील, तर ते इतरांसमोर काय उदाहरण प्रस्थापित करणार आहे. तर अशा लोकांचं खरंच बॅकग्राऊंड चेक करणं खूप जरुरी आहे की ते खरंच त्या लेवलचे आहेत का, खरंच तेवढे वर्दी आहेत का. आता ते सून आणि मुलं ते ऐकत नाहीत काही गोष्टी, ते तर जाऊ दे, ते तर आता मी त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे, कारण ते आपल्या हातात नसतं. पण ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत, ज्या गोष्टी आपण कंट्रोल करू शकतो, आपण म्हणू शकतो की नाही हे बरोबर नाही आहे, हे हे जर त्या व्यक्तीला समजत नसेल, एवढी तिला सदसद्विवेकबुद्धी नसेल, तर काय फायदा अशा शिक्षकांचा आणि काय फायदा आहे असले वकील. हे वकिलांकडे लोक केस घेऊन जाणार की म्हणजे कसं अन्याय होतोय आणि कसं बालमजुरांना कामाला ठेवलं जातंय. भलेही तुम्ही त्यांच्याकडनं त्यांना राबवून घेऊ शकत न नसाल, पण हे तर समाजाच्या विरुद्ध आहे ना, आपल्या जे काही आपल्याला नियम आखून दिलेले आहेत त्याच्या विरुद्ध आहे. कामालाच ठेवलं ना तुम्ही, त्याला पैसे देताय, याचा अर्थ ती तुमच्याकडे काम करते. तुम्ही काय करून घेता काय नाही करून घेता तो दुसरा प्रश्न आहे. पण हे तुम्ही एवढं म्हणजे समाजामध्ये तुम्ही म्हणता की वकील आहे आणि बिल्डर आहे आणि शिक्षक आहे तुमच्या घरात, हे सगळ्या अशा एका समाज घडवणाऱ्या ह्याच्यामध्ये प्रोफेशनमध्ये तुम्ही आहात आणि हे तुम्ही असं वागताय, हे कुठल्या लेवलचे वकील आहेत? हां, house hold house old कोर्स करणारे. पेपर कशात लिहिला रे बाबा तू? हां, मराठीत लिहिला? मराठीचे पण हेच आहेत तुझे, वांदेच आहेत. इंग्लिशमध्ये तर लिहूच शकत नाही तू. लिहिला असतास तर पास नसता झाला. तर मला वाटतं याने पेपरच लिहिला नसेल, याने एक्झामच दिली नाही. डायरेक्ट फक्त ना काढले, थप्पी दिली असेल बिल्डर काकांनी, ती दिली आणि डायरेक्ट पासचा रिझल्ट घेऊन डायरेक्ट सर्टिफिकेट घेऊनच हा मोकळा झाला. कॉलेजला जात नव्हता तर स्वतः कबूल केले, आमच्या इथे काय लेक्चर बिक्चर कंपल्सरी नव्हते. तर काय अभ्यास केला आणि काय काय देवा, काय स्वतःच्याच तोंडाने मुलं इज्जत घालवतात. ओ शी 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 शी. आणि हिचं काय वेगळंच चाललंय, हिचं आपलं नुसतं मला इथे नाही घेऊन गेलं, मला तिथे नाही घेऊन गेलं, असं केलं तसं केलं. अरे बाबा तिची के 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 बंद कर. सेम सेम ती बलूनच्या वेळेला कशी केकाटत होती तशीच ही, बाप रे, इतकी एकदा चालू झाली ना तर के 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 चालूच होते. आणि ती एक आता हा तर काय सगळं राहिलं बाजूला, आणि आता तो हाच वेडा झालाय वाटतं त्या निकल्याच्या बायकोच्या मागे. नुसता आपला त्यांच्याबरोबर भटकत असतो भटकत असतो, मित्र मित्र मित्र. अरे मित्र मित्र काय, तो काय पहिलं लग्न नाही आहे त्याचं, पण सगळं करून. त्याच्यावरून मला एक आठवलं की काय म्हणजे हे पण किती इरिस्पॉन्सिबल कृत्य आहे की आपलं पहिल्या लग्नाचं, आपलं जे लग्न मोडलंय, चला ते झालं ते झालं, पण त्याचे व्हिडिओज वगैरे तरी डिलीट करायचे, ते अजूनही याच्या बहिणीच्या चॅनलवर आहेत. म्हणजे काय त्या मुलीच्या प्रायव्हसीचा, त्या मुलीच्या पुढच्या आयुष्याचा काय विचार केलाय की नाही? तुझं झालं रे बाबा, तू छपरी कोणतरी शोधलीस एलियनसारखी दिसणारी, कोण म्हणत होतं रे, कोण ते कोण काय कशी काय दिसते, अंबानीच्या बायकोसारखी दिसते. हां, ती कमेंट याने लगेच डिलीट करून टाकली, पण बघितली होती मी आणि ती पोचली पण आहे माझ्याकडे कमेंट. अंबानीच्या बायकोसारखी नाही, सेम टू सेम एलियनवाला फेस कट आहे. मी इथे लावते, बघून घ्या, एकदम सेम. आता इकडे हा एलियनचं तोंड बघा आणि तिकडे तिचं तोंड बघा, सेम ना, एकदम सेम. सो हा त्या दिवशी तिथेच गेला होता, त्यांना तो बन्सलमध्ये घेऊन गेलेला. ते बन्सल आहे ना तिकडे फुकटचं ह्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे, तर हा त्यांना एकेकाला घेऊन जातो की बाबा आम्हाला अजून छान छान ह्यांच्याकडनं पैसे घ्या आणि ह्यांच्या पैशातनं आमचे पण कपडे शिवून द्या, मला आणि माझ्या बायकोला चांगलं चांगलं मस्त डिझाईन, म्हणजे आम्ही ह्यांच्या वरचे नवरा नवरी दिसलो पाहिजे, असं ह्याचं हे आहे त्याच्या मागचं हेतू. आणि हा तिकडे पडीक असतो आणि तिकडेच गेलेला असतो ह्यांच्या मागे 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 मागे. तर मला काय म्हणायचं की बाबा तुझं झालं ना, तुझं ठरलं ना रे निकल्या निकलॉडियन, तुझं ठरलं नवीन लग्न आणि सगळं काही, आता तू परत ती सगळी प्रोसेस करतोयस, तर पहिलेचं डिलीट करायचं ना रे बाबा. तिला काय इंटरेस्ट नाही तुझ्यामध्ये, आता काय कशाने काय झालं ते तर तुझ्या छपरीपणामुळेच कळतंच आहे की बहुतेक त्याच्यानेच काहीतरी गोंधळ झालेला आहे. तर काय तू काय मोठा शहाणा नाही लागून गेलेला, तर तुझं तर नाही आहे. आणि तुझ्या नवीन हिरोईनीला पण काय वाटत नसेल की बाबा की ह्याचं काय पहिलेचं ठेवलं आहे ह्याने वगैरे. कारण काय म्हणजे ती लेवल असेल किंवा ती काही इज्जत बिज्जत स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट वगैरे काय असेल तर त्या व्यक्तीला काहीतरी वाटेल ना. जिला काहीच नाही, नुसतं आपलं निब्बा निब्बीगिरी चालली आहे, तिला काय फरकच नाही पडत आहे. तर त्याच्यामुळे तुमच्या दोघांचं तर जाऊ दे, पण ती पहिली जी व्यक्ती होती तिचा तरी विचार करा. ते डिलीट करा. झाले गे तुझ्या क ताईने कमवून, अजून किती कमवणार त्याच्यावर? आता बंद करा. आता तसे पण व्ह्यूज येत नसतील का? असं वाटतंय की आता नवीन ठरल्यावरती परत जुने व्हिडिओ जाऊन लोकं बघतील आणि मग त्याच्यावरती व्ह्यूज येतील ना एल I C पॉलिसीसारखे, तर त्याच्यामुळे ठेवलेत तुझ्या ताईने. जरा लाजा बाळगा, दुसऱ्यांचा विचार करा. किती तो स्वार्थीपणा. आणि हा मोठा सांगतोय माझा मित्र असा आणि तसा. कळते ह्याच्या घरातले काय आणि ह्याच्या बाहेरचे काय, ह्याची पूर्ण जी संगत आहे ना ती ह्याच्याबरोबर आहे, ह्याच्यावरनंच कळते की काय लेवलची माणसं आहेत सगळीच्या सगळी, काय ह्यांचं दर्जा आहे, दर्जा दर्जाहीन माणसं सगळी भरलेली आहेत आजूबाजूला, सगळेच एका मायेचे म्हणे. अक्कल म्हणजे गुडघ्यात पण नाही आहे ह्यांची, तर एकदम पार नाहीच आहे, संपलेली आहे, तळपायात गेलेली आहे वाटतं. आणि तू रे कोणाला जळवतो? तुला काय वाटतं की ती व्यक्ती जळत असेल? तुला काय वाटतं की असं सारखं सारखं बोलण्याने की हा निक्क्या हा एकदम पागल झालाय, हिच्या प्रेमात पागल झालाय, म्हणजे तिला असं काहीतरी असं जलसी होईल किंवा तिला असं काहीतरी वाईट वाटेल की माझ्यामध्ये काय कमी होती वगैरे, ही तुझी कुत्सित मनोवृत्ती आहे का रे डुक्या? हां, हे त्याच्यासाठी मुद्दामून बोलत असतो का टोचून टोचून टोचून? अरे ती थुकत पण नसेल, ती मुलगी बघत पण नसेल तुझे व्हिडिओज. तू कसलं काय तिला दाखवण्याचा प्रयत्न करतोय? आणि जर चुकून माकून बघितला पण ना तर तिच्याकडे तर ती बुद्धी असेलच, म्हणूनच ह्याच्याशी लग्न मोडलं तिने. तर ती किती सॉर्टेड असेल त्या, तर त्यावरून ती हाच विचार करेल की बाबा सुटले मी, बरंच झालं, या निब्याबरोबर नाही झालं. आणि मजा बघूया ना आपण, तुझ्या म्हणण्याप्रमाणे बघूयाच आपण हे नवीन चार दिवस नंतर बघूया आपण. तू पण आहेस आणि आम्ही पण इथेच आहोत. भलं होऊ दे कोणाचं काय चांगलं होतंय तर होऊ दे, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. पण जेव्हा तुम्ही स्वतःचं चांगलं करताना ना दुसऱ्याचं काही वाईट करत नाही आहे ना, किंवा दुसऱ्याला काहीतरी डिवचून किंवा दुसऱ्याला काहीतरी खाली दाखवून स्वतः आपण किती आनंदी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत नाही आहे ना, ते बघा. तसं करू नये. तर त्यासाठी आधी ते फालतूगिरी ते व्हिडिओ ठेवलेत ना, ते आधी तुझ्या त्या छुपराताईला डिलीट करायला सांग, हां, आणि नंतर ह्याचे नवीन बायकोचे गुणगान गा. आणि हा तर इतका नेक्स्ट लेवलचा निक्क्या पण काय कमीचा नाही, इतका छपरी, इतका छपरी, नेक्स्ट लेवल छपरी आहे ना. काय तर म्हणे की माझ्या बायकोचं जे पण काही आहे माप वगैरे तर ते मला सगळं माहिती आहे. आता आम्ही टेलरकडे जेव्हा जातो ना तर तेव्हा आम्ही अजिबात म्हणजे टेलरला मी मापच घेऊ देत नाही, मीच त्याला सगळं माप सांगतो ब्लाऊज बिऊजचं. आता ह्या स्टेटमेंटला काय म्हणावं? म्हणजे बाबा तू काय मापं घेऊन बसलाय की इतकी म्हणजे तू तिला मापली आहेस, तोलली मापली आहेस, तोलून मापून ठेवली आहेस की तुला एक एक माहिती आहे हा, thirty six twenty four thirty six का काय आता नवीन निघालं आहे thirty six twenty eight thirty six whatever ते काय ते, ते सगळं बरोबर तुला सगळं माप घेऊन ठेवलं आहे तू. आणि तुझ्याकडनं काय अपेक्षा रे, तू तर एकदम हेच आहे ना, प्रोच आहेस या गोष्टीमध्ये, पहिल्यांदा थोडीच आहे. आधीची मापं काढून झाली, आता हिची मापं काढतोय. आणि किती अशी अनऑफिशियली काय बोलतात ऑफ the record किती काढली असतील त्याचा तर काही हिसाब किताबच नाही आहे दोघा छपरी मित्रांनी. तर त्यामुळे ना आपण कुठे काय बोलतो, काय म्हणजे तुम्ही कुठल्या ऑडियन्सला टार्गेट करता, कोण तुम्हाला फॉलो करतं आणि काय तुमचा मोटिव्ह काय आहे, तुम्ही काय बोलता, त्याचं लोकांनी काय घ्यायचं, कसले इन्फ्लुएन्सर, काय इन्फ्लुएन्स करता तुम्ही. मुलींचे सायझेस, ती एक आहे टिंब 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 टिंबराव, आणि एक तू मापं काढतोय, ब्लाऊजची मापं देतोय. तिचंच माहिती आहे ना, ह्याच्या बायकोची तर नाही माहिती तुला मापं. काय बोलतात आणि काय शी, तोंडाला काही हाड तुमच्या हाड नाही. मी हे ह्याच्यासाठी म्हटलं की बाबा एकदम दोस्ती यारी म्हणजे नेक्स्ट लेवल आहे ना. कारण लास्ट टाईम पण ही म्हणत होती ना फुग्गी की निक्क्या तुला माहिती आहे ना मी कधी असं घालते का, मी असं तुम्हाला कधी बघितलं आहे का, नंतर मी पहिल्यापासूनच असं घालते ना, मी म्हणजे मी इवन हील्स पण घालून यायची की नाही, तो हो हो तू यायची ना, तू कोर्टात यायची तेव्हा, म्हणजे पूर्ण एकदम काय भाभीजी पण काय घालतात हील्सपासनं म्हणजे टॉप टू टो निक्क्याला माहिती आहे, तभी मैं समज गई थी. आणि भाभीजी पण काय आपल्या नवऱ्याकडनं, नवऱ्याला माहिती नाही पण नवऱ्याला जे माहिती नाही त्याचं कन्फर्मेशन नवऱ्याच्या मित्राकडनं घेतात. अजब आहे रे, अजब गजब आहे एकदम. आणि जिजासाली टूर्स ते तर आपल्याला माहितीच आहे. म्हणजे काय ह्यांचं पूर्ण सगळं खिचडी आहे ना, खिचडी पण म्हणजे खिचडी नाही बिर्याणी आहे, बिर्याणी बिर्याणी असे लेअरवर लेअर लेअरवर लेअर आहेत. ह्याच्या भावाचं पण मला लफडं एक कळत नाही. अरे ह्याला नेहमी आपल्या बायकोला गिफ्ट घ्यायचे तर ह्याला आईचा वाढदिवस, आई बाप्पांची ॲनिव्हर्सरी असेच दिवस भेटतात ज्या दिवशी काहीतरी म्हणजे याच्या आईचं लाईफशी रिलेटेड काहीतरी स्पेशल ओकेजन असेल तर हा बायकोला गिफ्ट घेतो. अरे घे ना भाई, तू गिफ्ट घे तुझ्या बायकोला, पण तुला असेच कुठून दिवस शोधून आणतो रे तू. लास्ट टाइम पण काहीतरी याच्या आईचा बड्डे होता आणि घेऊन गेला आईला साडी घ्यायला, आणि आईला काहीतरी काय थातूर मातूर साडी काहीतरी घेतली, आई एकदम चेहरा एकदम <laughs> झालेला तिचा असा लाल लाल झालेली, रागवली होती, बोलून पण दाखवलेलं तिने, तुम्ही तुम्ही तुमच्या फक्त बायकांनाच करा म्हणून. तेव्हा पण बायकोला काहीतरी दागिना करून आणला होता त्याने. ती बायको पण बाबा दिसते तशी नाही हा ती बेटना, ती पण एकदम खाली मुंडी पाताळ धुंडी आहे, ती पण एकदम काय मुद्दामून मजा घेते आपल्या सासूची. आणि आता पण तसंच, आता ॲनिव्हर्सरी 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 आई पप्पांची आणि घेतलं गिफ्ट बेटनाला. अरे बाबा तू काय असा मुहूर्त शोधून घेतो का रे बाबा, हां तुझ्याकडे तेव्हाच पैसा येतो.
आणि काय म्हणजे ह्यांना कोणी आम्हाला काय करायचं ना, आम्हाला काय फरकच पडत नाही, तुम्हालाच मोठेपणा दाखवायचा असतो. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक वेळेला आम्ही असं आमच्या आईपप्पांना हे केलं ते केलं असं तसं ते दाखवण्याचं तुम्हालाच हे सोस आहे. तर कशाला उगाचच क्लॅरिफिकेशन देतो की आम्हाला ना द्यायचं होतं गिफ्ट पण आम्ही आता नाही दिलं, पण आम्ही नंतर देणार आहे मेमध्ये जेव्हा वेकेशन असेल. हो बरोबर, आईला सुट्टी म्हणजे आई जेन्युनली कामाला जाते ना, आई जेन्युनली जॉब करते, याच्यासारखं थोडीच आहे बघा तेव्हा कामधंदे सोडून कधी पण फिरायला वगैरे रेडी. तर ते तर मी अग्री करते, पण मला काय म्हणायचं आहे की इतके कसले तुम्हाला भिकेचे डोळे लागले की इतकं पण तुमच्याकडे हे नाही आहे, त्या बायकांना तुमच्या लक्झरी हे ते ते चाललेलं असतं. द्याच असं मी म्हणत नाही, मग देऊच नका ना, उगाचच दुनियाला कशाला दाखवता मग. म्हणजे ह्यांनाच दाखवायचं असतं आणि ह्यांना मनापासनं द्यायचं पण नसतं. हे सगळं दुनियेसाठी करतात, फक्त दाखवायला करतात, मनापासनं ह्यांना करायचंच नसतं. कारण जर मनापासनं करायचं असतं ना तर एक काय ना फुल ना फुलाची पाकळी एवढी तर तुझी दानत आहे ना रे बाबा डुक्या, हां सस्त्या वकिला, तुझी एवढी तर दानत आहे ना की काय ना काहीतरी तू साधी साधंसं असं काहीतरी एक फुल ना फुलाची पाकळी तर देऊच शकतो ना आईला, आई पप्पांना तुझ्या, यांच्या जीवावर एवढा उड्या मारतोस. त्याच्यासाठी तुला मेपर्यंत वाट बघण्याची काय गरज, ते देच रे, ते ॲडिशनल बोनस. पण आता तर तू काही ना काहीतरी देऊ शकला असतास. पण हेच आहे ना, मोठं आम्हाला मोठंच द्यायचं आहे, आम्ही काहीतरी मोठं देतो, ते मोठं घेण्यासाठी आमच्या बायकांना घेण्यासाठी पैसे आहेत आमच्याकडे, पण आईवडिलांना ज्यांच्या जीवावर आम्ही उड्या मारतो त्यांना देण्यासाठी नाही आहे. हेच ह्या दोघा भावांची रियालिटी आहे. ते डिनरला गेले तिथे पण प्रमोशनच करत होता, म्हणून तिकडे पण काहीतरी झोलझालच दिसतोय, तिथे पण काहीतरी असं जॅक लावून तिथे डिस्काउंट बिस्काउंट मिळवण्याच्या चक्करमध्ये होता की आम्ही तुमचं थोडंफार प्रमोशन करतो वगैरे. तर तिथे पण त्याने ते हे लावलेलं आहे आपलं काहीतरी सेटिंग. आणि <laughs> तिकडे त्या माणसाला तो बिचारा तिकडे हॅपी बड्डेचं सॉन्ग लावायला आलेला किंवा ॲनिव्हर्सरीचं जे पण काही म्युझिक लावायला आलेला, त्याला पण बोलण्याची पद्धत म्हणजे एक सुशिक्षित माणूस कसा वावरतो ना, कसं बोलतो, कसं बोललं पाहिजे ते या डुक्याला माहितीच नाही. त्याला म्हणतो अ जा ना तुम जा ना उधर से, हटो हटो, बाजू हो जाओ असे, बाजू बाजू. अरे भाई आप जरा साइड में होंगे क्या प्लीज़, हम लोग को फ़ोटो निकालना है, एक्सक्यूज़ मी, नहीं नहीं म्युझिक मत लगाओ आप, असं वगैरे बोलण्याचं काय आता हे पण शिकवायचं का रे डुक्या तुला? तू काय बोलत असशील रे? मला खरंच असं एक तर तुझं ते अ, अ, ए, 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 उ, उ, ए, ए, अ, आ, ई, उ, ओ ते तर आहेच, पण इन ॲडिशन टू that तुला बोलण्याची पद्धत पण नाही आहे. आणि इंग्लिश तर आपण बघितलंच मगाशी क्लासिक एक्झाम्पल, तर त्याच्यामुळे तू काय बोलत असशील? फक्त पेपर गोळा करायचे कामं करतो का तू? जातो का की खरंच ते लोकं म्हणतात तसं तिथे हाजीर हा कारण ओरडायचं काम करतो कोर्टात जाऊन?
नाही ते पण नाही, ते पण शिद्दतने करावं लागतं, तिथे हजर राहावं लागतं बा, तुझ्यासारख्याने ते पण नाही होणार. हा नक्कीच तिकडे पेपर उचलायची कामं करत असणार. आणि झाले रे बाबा, आता ट्रिप संपली, आता बेडरूममधनं बाहेर ये ताईच्या, ताई ताई म्हणून डायरेक्ट बेडरूममध्येच शिरतात. अरे देवा, काय माणसं आहेत. म्हणजे आपण चला आपण कितीही क्लोज असलं, आपण कोणाकडे राहायला वगैरे गेलो तर बेडरूममध्ये वगैरे आपण जातो, ती गोष्ट वेगळी आहे. पण आपण जर घरात कोणी नाही आहे आणि आपण कोणत्या आपल्या बहिणीकडे वगैरे गेलो तर आपण थोडा वेळ तरी बाबा आपल्या लिव्हिंग रूममध्ये वगैरे बसतो ना. मेजरली मे म्हणजे मोस्ट ऑफ the time आपण लिव्हिंग रूममध्येच बसतो कोणाकडे वगैरे गेलं तर. आणि जर जास्तच असं काही असं थोडा वेळ कंटाळा वगैरे आला तर आपण आत जाऊन बसतो. पण हे काय त्यांच्या बेडवरच जाऊन लोळतायत काय काय काय. एकदा फक्त विचारलं जिज्जू जिज्जू नाही आहे म्हटल्यावर बेडरूम आपलाच आहे, मस्त की शिरले आपले. काय म्हणजे ना खरंच बोलणाऱ्याचं तोंड दिसतं, पण हे कसं वागतात, काय करतात आणि काय दाखवतात मुळात हे यांना खरंच समजत नाही. म्हणजे जरुरी आहे का की आपला साला येऊन इकडे लोळतोय, साला नाही ना काय मेवणा मेवणा मेवण्याचा पाहुणा तिकडे लोळतोय, ते दाखवणं जरुरी आहे का? कशाला ना असल्या गोष्टी दाखवायच्या. म्हणजे मुद्दामून तुम्ही बोलायला वाव देता ना, मुद्दामून तुम्हाला वाटतं की लोकांनी तुमच्याबद्दल बोलावं, तुम्हाला वाटतं की तुमचं असं इज्जतीचं वाभाडे निघावेत. आणि ती आलेली ना रे तुझ्याबरोबर, मग ती एवढं काय करत होती की तिला स्वतःला काय घ्यायचं ते तिला वेळच मिळाला नाही. हां, असा काय टाइमपास, कुठे एवढी बिझी होती ती तुझी साली की तिच्यासाठी गिफ्ट तुला घेऊन यावा लागला. आणि परत ओ I C, हाच हाच वेळ कमी पडतो ना या छपरींना, म्हणून एक दिवस ॲडिशनल वाढवलाय. अख्खा वेळ तेच करतात तेच करतात, अर्धे तर यांच्या ह्याच्या साईट सीइंगमध्ये नाहीच आहेत अर्ध्या अर्धी ठिकाणं. आता लास्ट टाईमच्या व्हिडिओच्या खाली एका ताईंची कॉमेंट आली आहे, त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या ह्याच्यामध्ये काय काय इन्क्लूड होतं, त्याच्यातल्या अर्ध्या जागा तर ह्यांच्या ट्रिपमध्ये इन्क्लूडच नव्हत्या, ज्या बंजिताच्या ट्रिपमध्ये पण आहेत पण ह्यांच्या ट्रिपमध्ये नाही आहेत. अख्खा वेळ नुसतं शॉपिंग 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 तेच करतात, तरीही शॉपिंगला कमी वेळ मिळतो म्हणून एक दिवस ॲडिशनल वाढवलं आहे. आता फाय नाईट सिक्स डेज नाही, सिक्स नाईट सेवन डेजची पिकनिक म्हणजे ट्रिप जाणार आहे. पिकनिक पिकनिकच आहे ती खरं तर म्हटलं तर, ती ट्रिप जाणार आहे. तर काय त्याच्यामध्ये, आणि आता त्याच्यामध्ये कॉस्ट वाढवू नका एक दिवस वाढला म्हणून, काही गरज नाही आहे, तो वाढवण्याची काही गरजच नव्हती मुळात. त्याच्यातच मॅक्झिमम तुम्ही फिरू शकता, ते पण तुम्ही फिरत नाही आहे, तर ॲडिशनल एक दिवस वाढवून काय मोठे दिवे लावणार आहे, स्वतःसाठी वाढवला का? अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं, अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं, अभी अभी तो आई हो, अभी अभी तो अभी अभी तो आई हो बहार बन के छाए हो. किती ना ते अभी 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 भरा नहीं. Very funny you see, funny you see ना. सो ह्याचसाठी एक्स्ट्रा एक दिवस वाढवण्यात आला आहे असं मला वाटतंय. अरे म्हणजे शॉपिंगसाठी आणते मी. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय ते आजचा तर व्हिडिओ म्हणजे आजकाल काहीही चाललं आहे, म्हणजे सगळ्याच ओव्हरऑल या सगळ्याच व्लॉगर्सचं काहीही चाललं आहे, काहीही दाखवत आहेत. ती बचना तर काल तिने पण काय म्हणजे ही ॲक्च्युली यांची सुट्टीच असते एका प्रकारची, कारण कंटेंट नसलं की काहीही छापायचं. काल त्या आईंच्या मैत्रिणीचं छापून टाकलं तिने, पण एक दिवस कमाईचा चुकता कामा नये. काही म्हणजे त्याच्यात आपलं काही कंटेंट नसलं, आपलं काही इनपुट नसलं तरी चालेल, पण टाकायचं. तसंच ह्याचं. आणि ह्याच्या बघणाऱ्या लोकांना पण काही माहिती नसतं कोण काय काय चाललं आहे. कमेंट पण असे करतात की आजचं टायटल मला आवडलं, चिमणी आणि आमच्या पोरी. अरे काय हे, मी तर विचार करते की ह्याच्या पोरींचं कधी म्हणजे एवढूशा जे छोट्या छोट्या मुलींचं कसलं केळवण वगैरे म्हटलं काय माहिती, कंटेंटसाठी त्यांचं पण केळवण घालतील, याचा काही भरोसा नाही. म्हणून बघते तर काय कोणतरी दुसऱ्याच मुली, लोकं पण विचारतायत या कोण आहेत कोण आहेत कोण आहे, आगा पिछा काय नाही. आमच्या आमच्या पोरी, आमच्या पोरींचं वाळवण आणि आमच्या चिमण्यांचं वाळवण. सो याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मसाला.